सर्व महिलांनी इकडे लक्ष द्यायचे. मी सर्व ज्यांची नाव नोंदणी झालेली आहे त्या सर्व महिलांची एकदा नावे वाचून दाखवतो. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन नाव नोंदणी करावी. द्वारकाबाई रामदास वाघोले, मंगल ज्ञानेश्वर वाळुंज, सुनीता दीपक वाळुंज, छाया सुनील वाळुंज, जयश्री लक्ष्मण वाघोले, ज्योती साहेबराव वाघोले, कविता नानाभाऊ थिटे, विमल अंकुश कातोरे, सोनल संतोष चौधरी, शांता अनिल चौधरी, संध्या अविनाश चौधरी, धनश्री मयूर तांबे, नम्रता राहुल तांबे, ऐश्वर्या. पाच हजार रुपये रोख रक्कम देणगी स्वरूपात देण्यात येत आहे. धन्यवाद भाऊ, अशीच पुढील काळात आम्हाला सहकार्य राहू द्या.
काळी आईची सेवा करतो आणि हे सेंद्रिय पेरू आहे, हा तैवानचा पेरू आहे. आज इथे मी स्टॉल लावलाय, मोठ्या प्रमाणामध्ये गिराईक येतात जातात. सभापती म्हणून तुमच्याकडनं अपेक्षा आहे या तालुक्यामध्ये आम्हाला बाजारपेठ त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. तिने त्या पेरू क्षेत्रामधलं एवढं तंत्रज्ञान मला सांगितलं की जगाच्या पाठीवर कुठले पेरू एक्सपोर्ट होतात, कुठल्या देशामध्ये कसे कसे आहेत, हे ऐकून आणि हे बघून माझ्या मनामध्ये विचार आला की ग्रामीण भागातील महिलांच्या मध्ये प्रचंड मोठं टॅलेंट आहे आणि हे टॅलेंट सोपं नाही. त्यामुळे निश्चित त्यांना जी जी काय मदत लागेल ते करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. निवेदकाचं आगमन झाले का आपले? कराळे साहेब आलेत का?
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मंडळाच्या वतीने सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे.
आपण समोर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे कोरडेगावचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अविनाश शेठ चौधरी यांचंही या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. त्यांचंही मंडळाच्या वतीने सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे.
मंडळ आयोजित, त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून हा सगळा सोहळा या ठिकाणी साकारला जातोय ते आपल्या खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आणि युवा सेनेचे शहर प्रमुख आमदार आदरणीय बाबाजी शेठ काळे पाटील. काय खेळ घेऊन येणार आहे असलं काही नाही, अगदी सोपं सोपं. तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये जे खेळ आपण किंवा पाहतोय खेळतोय अशातलेच खेळ घेऊ, सोपे सोपे. मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमच्या अक्षय भाऊनी, रत्नपारखी आणि धनुशेठ आणि मळ्यात अयो हाताने आल्या पुढं, पायाने यायचं तर हाताने आल्या. तळ्यात मळ्यात मळ्यात. बहिणी काय झालं, नाही आउट होत? सरा तिकडे जरा बघू ना कशी आउट होत नाही. हा, तळ्यात म्हटलं का तळ्यात उडी मारायची, मळ्यात म्हटलं का मळ्यात. आता मी कशाला आलोय, तुम्हाला आउट करायला आलोय. माझ्याकडे लक्ष देऊ नका, नाही तर बाद व्हाल. अगोदर सांगून. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हात वर. हा, हुशार निघाला. हात खाली खाली. वा या. काय बाया हातात खुशाल. आता नाही नाही काय नाही. काय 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 आता नाही नाही नाही. कोणाची का तू लय खळखळा असं ते. हा बिचारा ताटकाळ ना. हा, हातवर या, हातवर वाला या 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 तिघे या, तुम्ही या. हा या ना. प्रामाणिक हातवर केला सांगितलं होतं मी, तुम्ही हातवर केला ना. हा चांगले या. रुक्मिणी उडी मारा. रुक्मिणी या. तुमची हाऊस त्यात पडला पाऊस. विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय हो, घाबरल्या घाबरल्या घाबरल्या. टाळ्या वाजवा.
हाताने फोडायचं नाही, हात काढा इकडचा, इकडचा हात काढा. फोड फुगा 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 फुगवायचा आता पर्याय नाही, लिकेज नाही, फुगवायचा आहे. फुगवा, कुठे त्यांनी पुढे या. फा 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 ये. फा फा फा. अरे वा, क्या बात है. फुगे फुगे. अरे वा. दोन दिलीपराव, तू लक्ष ठेव. मी या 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 इकडे, या इकडे या. थांबा. एक दोन तीन स्टार्ट. वडा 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 वडा. जोरा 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 जोरा. बस बस, रशी इकडे गेलेली आहे. पडू नका, मग अशी लागलं एखाद्या माऊलीला ती परत कुणी घसराय नको. जाऊ, चला. रशी याच्यात हा, मग ते मगाशी घसरलो ना तुमच्या डोळ्यात नाही. या मार्गे मधून घुसायचं नाही, या मार्गे असं. चला पटपट, चला पटपट. चप्पल आणा, चप्पल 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 चप्पल. कोणाच्या वडान कसे मधून घुसायचं नाही, मधून घुसायचं नाही, मधून घुसायचं नाही. पळा पळा पळा, मधून घुसायचं नाही, मधून घुसायचं नाही. फायनलला जाणार
विश्वास आहे.
विश्वास आहे. बघूया काय होतंय. आता सेमी फायनल नंतर फायनल होणार. काय बक्षिसापर्यंत पोहोचावं तुम्हाला वाटतं? समजा मिळालं तर काय पाहिजे?
बक्षिसाची अपेक्षा नाही, पण महिला एन्जॉय करतात हेच खूप आहे.
वा. घरून कोण कोण आले तुमच्या?
पूर्ण फॅमिली आहे.
सासू सासू. दिलीपरावांच्या सुनबाई आणि दिलीपरावांचे सुपुत्र कुठे आहेत? आहे तीन वर्ष झाले म्हणताय का दोन? दीड वर्ष फक्त. बर, मग दीड वर्षामध्ये फिरायला कुठे नेलं का नाही?
अलिबागला.
अलिबागला. वा वा. कसा आहे स्वभाव यांचा?
छान आहे.
आपसात कधी तुम्हाला ते I love you म्हणतात का?
म्हणतात.
म्हणतात ना? वा वा. आता आपसात म्हणायचं नाही, समाजात म्हणायचं. टाळ्या वाजा दोन्ही जोडीसाठी. ए घ्या बाबा, चल एक फुल घे किंवा फुगा घे, फुगा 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 कमी फुगून दे बाबा. तुमचं नाव सांगा.
स्वराज बाळासाहेब चौधरी,
स्वराज बाळासाहेब चौधरी. वहिनींचं माहेर कुठलं?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. आणि आपण पुणे जिल्ह्यातले खेड तालुक्यातले. कसं जमलं तुमचं? ओळख कशी झाली?
आम्ही कॉलेजला सोबत.
म्हणजे म्हणजे अरेंज नाही तर लव्ह मॅरेज आहे. वा. आता वहिनी कॉलेजला ते म्हणतात सोबत होते, ऍग्रिकल्चर कॉलेजला सोबत होते का दुसऱ्या कॉलेजला?
वेगवेगळ्या कॉलेज.
वेगवेगळ्या कॉलेजला. आणि मग त्यांचं शिक्षण किती झालं?
ते फूड टेक आहे.
बर. आणि तुम्ही ऍग्री झालात, बीएससी मधून ऍग्री केलं. बरं, पुढे जाताना लग्नाच्या मना म्हणजे लग्नाचा संकल्प तुम्ही दोघांनी ठरवला होताच, परंतु घरच्यांचा काय अडथळा वगैरे आला का?
नाही.
अजिबात नाही. डायरेक्ट त्यांनी त्यांची चॉईस सांगितल्यानंतर घरच्यांनी होकार दिला, तुमच्या घरच्यांनी होकार दिला.
हो, माझ्या घरच्यांनी मुलापेक्षा फॅमिली जास्त पाहिली.
वा वाव. म्हणजे आई वडिलांनी जे पाहायचं असतं ते फॅमिली पाहिजे असते मुलापेक्षा, ती फॅमिली त्यांच्या आई वडिलांनी पाहिली. तुमच्या आई वडिलांकडे जो विषय आला त्यावेळेस काय झालं? त्यांना असंच वाटलं का मुलगी चांगली, फॅमिली चांगली, का मुलगी फक्त पाहिजे?
नाही, सगळं छान होतं.
सगळं छान होतं म्हणून त्यांनी पण डायरेक्ट
मुलगी छान होती, घरचे छान होते.
मुलगी छान होती, घरचे छान होते आणि तुम्ही एकमेकांना छान होते, त्यामुळे तुम्ही आपलं ठरवून टाकलं. तर सुरुवात साधारणतः तुम्हाला आठवतंय का की पहिली ओळख किंवा पहिली भेट तुमची त्या दिवशी झाली, अशी कुठला प्रसंग आठवतोय? सगळ्यात अगोदर की जे आपण दृष्टिक्षेपात पडल्यानंतर आपण प्रपोज करण्याचा जो भाग असतो तो आठवण काय आहे तुमची? आता मी पुढे खोटं बोलणार नाही बिचारा.
आम्ही फिरायला गेलो होतो, म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये फिरायला गेलो होतो नाणेघाटात.
बर बर,
त्यावेळेस आमची ओळख झाली.
ओळख झाली. वहिनी साहेब ते म्हणतात फिरायला गेलं, ओळख झाली. कशी साधारणतः ओळख कशी होती तुमची? ती काय म्हणजे अशी ओळख म्हणजे विचारलं का तुम्हाला त्यांनी तुमचं नाव गाव त्यावेळेस?
हा, म्हणजे कॉमन फ्रेंड्स आहेत आमचे, आम्ही सगळे फिरायला गेलतो, मग त्याच्यानंतर बोलणं वगैरे झालं.
मग सुरुवातीला प्रपोज त्यांनी तुम्हाला केलंच असेल ना, का तुम्ही त्यांना केलं?
असं एक्झॅक्ट प्रपोज असं काही नाही झालेलं. एज्युकेशन मध्ये सोबत होतं आणि जेव्हा लग्नाचा घरी विचार झाला मग त्यांनी त्यांच्या घरी सांगितलं, मी माझ्या घरी सांगितलं.
हा, म्हणजे प्रपोज वगैरे न करता विचार जुळत जुळत गेले, पुढे जाताना लग्नाचा विषय निघाला, त्यानंतर घरच्यांना एकमेकांना विचारावं वाटलं, विचारलं गेलं आणि त्यानंतर ते सगळं घडलं. घडल्यानंतर सुखी संसाराला आता जवळपास दीड वर्ष होत आले, होय की नाही? आनंदी आज सगळे घरातली माणसं तुम्ही सगळे खुश आहात. आता एक प्रेमापोटी सगळ्यांच्या समोर तुम्ही आता जसं आपण प्रपोज करताना आपण एकमेकाला एक प्रेझेंट देतो गुलाबाचं फुल, त्या पद्धतीने हे गुलाबाचं फुल तुम्ही पहिल्यांदा तुम्ही त्यांना द्यायचं आणि मग त्यांनी तुम्हाला द्यायचं. तर आपण प्रपोज करताना किंवा गुलाबाचं फुल देताना एक एक पाय टेकवतो असं तसं या तुम्ही तुम्ही वर उभे राहा वहिनी इकडे वरच्या बाजूला, कारण हे उंची जास्त आहे. आणि खरं सांगू का, यांना यांना जोडीला पाहिलं मला अमिताभ बच्चन आणि जया भादुरीची आठवण येते. अमिताभ बच्चन पण एवढेच उंच होते, परंतु त्यांनी जया भादुरी स्वीकारली कारण ती सुसंस्कारिक होती आणि म्हणून ती आवडली गेली. खरं तर अमिताभ बच्चनच्या आयुष्यामध्ये अनेक हिरोईना मागे लागल्या होत्या की मला ते पाहिजे. आता मला माहित नाही ह्या बच्चनच्या मागे बाकीच्या हिरोईन होते का मागे? नाही ना? नाही नाही हो वहिनी, काय खरं बोललात? होत्या दुसऱ्या कोणी? नाही, तुम्हीच होत्या ना? हा, क्या बात आहे. थोडीशी गंमत. आणि आता अमिताभ बच्चन जसे आहेत उंच तसेच हे देखील उंच आहेत. जया भादुरी जशा थोड्याशा बुटक्या आहेत तशा ह्या देखील थोड्याशा बुटक्या आहेत, परंतु यांनी एकमेकाला स्वीकारले आणि आता ते प्रपोज करतायत एकमेकांना. बघूया, पहिल्यांदा जेंट्स फर्स्ट आणि मग लेडीज नंतर. नाव घ्यायचं, I love you म्हणायचं आणि हातामध्ये फुगा द्यायचा. त्या बात सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या बोलल्यानंतर बोलल्यानंतर अगोदर पण वाजवा. हा,
I love you.
नाव नाव पूर्ण घ्यायचं आणि मग म्हणायचं I love you. उखाणा नाही घ्यायचं, त्यांचं नाव घ्यायचं आणि I love you म्हणायचं.
Sonali, I love you.
वा, किती जोरात टाळ्या वाजल्या. आता वहिनीकडे आलोय. वहिनी तुम्ही त्याच पद्धतीनं.
I love you Swaraj.
Wow, क्या बात आहे. टाळ्या वाजवा जोरात या जोडीसाठी आणि यांना पुढच्या वाटचालीसाठी, वैवाहिक जीवनासाठी आणि प्रपंचासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. बसून घ्या. चला, ते खाली गळले पाहिजे, हाताने पाडायचे नाही. कुठे लावा वहिनी?
अरे आता काय आधीच नव्हतं सांगायला, काय काय किंचित लावले आता.
तुमचं झालं का? तुमचं काम झालं का? मग तुमच्या तुमच्या वहिनी का तुम्ही बघायचं, दुसरे नाही बघायचं. त्यांना वाटत लावू द्या, कुठे लावायचं. फोडा फोडा फोडा, एकमेकीचा फोडायचा.
म्युझिक लावा.
कोणी कोणाचा फोडायचा, कोणी कोणाचा फोडायचा. टार्गेट टार्गेट नाही करायचं. आ फोडला, फोडा दुसरीचा फोडा. तुम्ही इकडे तर मागे लाईन आहे, कोणीचा कोणी फोडा फोडा, कोणताही फोडा, कोणताही फोडा. वहिनी तुम्हाला काय सगळे सारखे.
अरे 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 अरे, इकडे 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 वा, इकडे वा, इकडे. दुसरं पदर करा आता. एकाच्या मागे नाही लागायचं, एकाच्या मागे नाही, एकाच्या मागे राहायचं नाही. बा, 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 बा. बस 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 बस. तुम्ही का मागे सरकायचं मागाशी? आहा, वा वा, क्या बात आहे. हा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, माझ्या लक्षात आहे. वहिनी इकडे या. काळूबाईच्या नावानं दोन. इकडं वा. तुम्ही इकडं वा. आहा.